चिमुकल्याचा खेळत असताना गटारीत पडून मृत्यू. इचलकरंजी हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथे हा प्रकार सकाळच्या सुमारास घडला असून या घटनेने या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक माहिती अशी की चंदूर येथे सतीश पुजारी हे आपल्या कुटुंबियांसमेत राहत असून त्यांना शौर्य नावाचा मुलगा आहे. शौर्य नेहमीप्रमाणे घरात खेळत असताना तो खेळत खेळत सर्वांची नजर चुकवून घराबाहेर गेला असता दारात असलेल्या गटारीत पडला. घरात खेळत असलेल्या शौर्य दिसेना म्हणून त्यांच्या नातेवाईकांनी सगळीकडे शोधाशोध घेत असताना गटारीत पडल्याचे आढळल्याने त्याला तात्काळ बाहेर काढून उपचारासाठी तेथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.